नमस्कार मंडळी, आज ना नेहमीपेक्षा जरा वेगळ्या चवीची बटाटा आळू वडी बनवतोय. नेहमी नेहमी तीस तीस आळूची वडी बनवून कंटाळा आला असेल तर एकदा तरी अशा पद्धतीची आळू वडी नक्की करून पहा. चव तुम्ही कधीही विसरणार नाही एवढी चविष्ट बनते ही वडी. रेसिपी आवडल्यास एक लाईक नक्की करा. चला तर मग वेळ न घालवता लगेचच रेसिपीला सुरुवात करूया.
त्यासाठी आपल्याला लागणार आहेत आळूची पानं. तर इथे मी पाच ते सहा आळूची पानं घेतलेली आहेत. तर सर्वात अगोदर आपण याचे देठ कट करून शिरा काढून घेऊया. तर अगोदर मी ना पानांचे देठ कट करून घेतेय. पानांचे देठ कट करून झाल्यानंतर याच्या पाठीमागे ज्या जाडसर शिरा असतात ना त्या आपल्याला काढून घ्यायच्या. हे बघा, सुरीच्या साहाय्याने आपल्याला ह्या शिरा काढून घ्यायच्या अशा पद्धतीने. पानांवरच्या सगळ्या शिरा काढून झाल्यानंतर ही पानं ना आपल्याला स्वच्छ धुवून पाणी निथळण्यासाठी बाजूला ठेवायची आहे. तर इथे आपण पाच ते सहा आळूची पानं घेतलेली आहेत. त्यासाठी इथं मी मध्यम आकाराची दोन कच्चे बटाटे घेतलेले आहेत आणि त्यावरची सालही काढून टाकलेली आहे. हे बघा, आपण आता हे बटाटे किसून घेऊया. तर बटाटे आपल्याला पाण्यामध्येच किसून घ्यायचे आहेत, म्हणजे ते काळे पडणार नाहीत. याला छान असं किसून घ्यायचं आहे. तर इथे तुम्ही बघू शकता आपले दोनही बटाटे छान असे किसून झालेले आहेत. हे बघा, आपण आता हे थोड्या वेळासाठी बाजूला ठेवूया आणि मस्त असं एक चटपटीत वाटण तयार करून घेऊया. त्यासाठी छोट्या मिक्सरच्या भांड्यामध्ये आपल्याला चार हिरव्या मिरच्या घ्यायच्या. त्यानंतर अर्धा गड्डी सोललेला लसूण यामध्ये घालूया. त्याचबरोबर अर्धा इंच आलं घालूया. अर्धा चमचा जिरे घालायचंय, पाव चमचा ओवा. त्यानंतर यामध्ये आपल्याला एक चमचा बारीक चिरलेला गूळ घालायचा आहे. त्याचबरोबर यामध्ये आपण थोडीशी चिंच घालूया. त्यानंतर यामध्ये आपल्याला दोन ते तीन चमचे पाणी घालायचं आहे आणि याचं बारीक असं वाटण करून घ्यायचं आहे. तर इथे आपलं वाटण देखील तयार झालेलं आहे. आता हे देखील मी थोड्या वेळासाठी बाजूला ठेवतीये. त्यानंतर इथं मी एक वाटी बेसन पीठ घेतलेलं आहे. आता यामध्ये आपण ना दोन ते तीन चमचे तांदळाचं पीठ घालूया. त्यानंतर अर्धा चमचा लाल तिखट यामध्ये घालूया, पाव चमचा हळद, त्याचबरोबर पाव चमचा गरम मसाला यामध्ये घालायचा आहे. त्यानंतर चवीपुरतं मीठ घालूया. त्यानंतर हे सर्व साहित्य आपल्याला चांगलं एकजीव करून घ्यायचं आहे.
तर इथे आपलं सर्व साहित्य चांगलं एकजीव करून झालं की यामध्ये आपल्याला थोडं थोडंसं पाणी घालायचंय आणि याचं मिश्रण तयार करून घ्यायचंय. यामध्ये आपण थोडं थोडं करून पाणी घालूया, त्याला छान मिक्स करून घ्यायचंय. तर इथे तुम्ही बघू शकताय आपलं हे मिश्रण बनून तयार झालेलं आहे. हे बघा, खूप जास्त घट्ट नाही किंवा खूप जास्त पातळ नाही, असं मध्यम स्वरूपाचं आपल्याला हे मिश्रण तयार करून घ्यायचंय. आपण आता हे थोड्या वेळासाठी बाजूला ठेवूया. तर इथे मी आळूची पानं स्वच्छ धुवून त्यामधलं सगळं पाणी निथळून घेतलेलं आहे. आपण आता ही पानं ना चिरून घेऊया. त्यासाठी पानांची आपल्याला अशा पद्धतीने गुंडाळी करून घ्यायची आहे, म्हणजे पानं चिरायला सोपी जातील. आपण आता ही चिरून घेऊया. अगोदर ना ह्या गुंडाळीचे मी दोन भाग करून घेतेय. हे बघा, मधोमध असं चिरून घ्यायचंय. त्यानंतर हे दोन्ही भाग आपल्याला जुळवून बारीक असं चिरून घ्यायचंय. तर इथे आपली आळूची पानं मस्त अशी बारीक चिरून झालेली आहेत. हे बघा, आपण आता पुढील तयारी करूया. त्यानंतर गॅसवरती मी कढई ठेवलेली आहे. आता यामध्ये आपल्याला एक चमचाभर तेल घालायचंय. त्यानंतर यामध्ये आपण एक चमचाभर तीळ घालूया. आता हे तीळ आपल्याला चांगले परतून घ्यायचे. तीळ आपले चांगले परतून झाले की यामध्ये आपण तयार केलेलं वाटण घालूया. आता हे वाटण आपल्याला चांगलं तेलामध्ये मिक्स करून घ्यायचंय. वाटण आपलं तेलामध्ये चांगलं मिक्स करून झालं की यामध्ये आपण चिरलेली आळूची पानं घालूया. त्यानंतर किसलेला बटाटा चांगला पिळून यामध्ये घालायचा आहे. त्यानंतर हे सर्व साहित्य आपल्याला चांगलं एकजीव करून घ्यायचं आहे. त्याला चांगलं मिक्स करून घेऊया. तर इथे आपला किसलेला बटाटा, चिरलेली आळूची पानं मसाल्यामध्ये चांगली मिक्स करून झाली की यामध्ये आपण तयार केलेलं बेसन पिठाचं मिश्रण घालूया.
आता हे घातलेलं बेसन पिठाचं मिश्रण आपल्याला चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. हे बघा, अशा पद्धतीने यामध्ये आपल्याला गुठळी होऊ द्यायची नाहीये. तर इथे आपलं बेसन पिठाचं मिश्रण चांगलं मिक्स करून झाल्यानंतर यावर आपल्याला झाकण ठेवायचं आहे. त्यानंतर गॅसची फ्लेम आपल्याला मीडियम करायची आहे आणि मीडियम फ्लेमवरती आपल्याला हे सर्व साहित्य दोन ते तीन मिनिटं चांगलं वाफवून घ्यायचं आहे. दोन ते तीन मिनिटांनंतर यावरचं मी झाकण काढतीये. तर इथे तुम्ही बघू शकताय आपलं सर्व साहित्य छान असं वाफवून झालेलं आहे. आपण आता हे ताटामध्ये काढून घेऊया. पण त्या अगोदर आपण ताटाला चांगलं तेल लावून घेऊया. ताटाला आपल्या तेल लावून झालं की हे मिश्रण आपल्याला यामध्ये काढून घ्यायचंय. त्यानंतर हे मिश्रण आपण एकसारखं थापून घेऊया. याला चांगलं पसरवून घ्यायचंय. तर इथे आपलं हे मिश्रण ताटामध्ये एकसारखं थापून झाल्यानंतर हे थंड होण्यासाठी आपण थोडा वेळ बाजूला ठेवूया. तर इथे आपलं हे मिश्रण पूर्णपणे थंड झाल्यानंतर याच्या आपल्याला वड्या कट करून घ्यायच्या. तर इथे आपल्या वड्या कट करून झालेल्या आहेत. आपण आता ह्या काढून घेऊया. हे बघा, मस्त अशी वडी निघालेली आहे, कुठेही ताटाला चिकटलेली नाहीये. आता अशाच पद्धतीने आपण सगळ्या वड्या काढून घेऊया.
तर इथे तुम्ही बघू शकता आपल्या सगळ्या वड्या छान अशा मोकळ्या करून झालेल्या आहेत. हे बघा, आपण आता ह्या तळून घेऊया. जर तुम्हाला सगळ्या वड्या एकदम तळायच्या नसतील तर हवाबंद डब्यामध्ये भरून फ्रीजमध्ये ठेवायच्या. सात ते आठ दिवस छान अशा टिकतात. हवं तेव्हा तुम्ही ह्या तळून खाऊ शकता. आपण आता ह्या वड्या तळून घेऊया. तर इकडे आपलं कढईमध्ये तेल देखील चांगलं गरम झालेलं आहे. आता यामध्ये आपल्याला वड्या सोडायच्या. वड्या आपल्या तेलामध्ये सोडून झाल्या की मीडियम फ्लेमवरती ह्या वड्या मस्त अशा कुरकुरीत होईपर्यंत आपल्याला तळून घ्यायच्या. तर इथे तुम्ही बघू शकताय वड्यांना मस्त असा सोनेरी रंग आलेला आहे. हे बघा, तर आपल्या ह्या वड्या मस्त अशा कुरकुरीत तळून झालेल्या आहेत. काढून घेऊया. आता अशाच पद्धतीने आपण सगळ्या वड्या तळून घेऊया. तर इथे आपली आगळ्या वेगळ्या पद्धतीची खमंग खुसखुशीत अशी बटाटा आळू वडी बनवून तयार झालेली आहे. चवीला जबरदस्त लागते. अतिशय साधी आणि सोपी रेसिपी आहे, नक्की करून बघा.
तर मंडळी, आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली, आवडली असेल तर मला कमेंट करून सांगायला अजिबात विसरू नका. आणि हो, सर्वात महत्त्वाचं म्हणजे खाली असलेलं सबस्क्राईबचं बटन दाबून शेजारीच असलेलं घंटीचं बटन दाबून ऑलवर क्लिक करा, जेणेकरून येणाऱ्या माझ्या नवनवीन रेसिपींचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला दिसेल. धन्यवाद.